महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदुरा यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले होते. काही दिवसांअगोदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महाराष्ट्रभर व नांदुरा तालुका व शहरामध्ये प्रत्येक दुकानांवर मराठी भाषेमध्ये फलक लावण्यात यावे यासाठी आंदोलने सुद्धा करण्यात आली होती. काही दिवसा अगोदर न्यायालयाने सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दुकानावर मराठी भाषेमध्ये दुकानाची नावे पाटी लिहावी आणि ती नावे ठळक भाषेमध्ये असणे बंधनकारक आहे असे सांगितले आहे. नांदुरा तालुक्यामध्ये शहरात व प्रत्येक दुकानावर दुकानाचे नाव हे ठळक मराठी भाषेमध्ये असावे असे निवेदन मनसेच्या वतीने देण्यात आलं. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष भागवत उगले, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांडेलकर, शहर अध्यक्ष सागर जगदाळे, शहर उपाध्यक्ष निकेतन वाघमारे, विद्यार्थी सेना ओम फाटे, वाहतूक सेनेचे तालुकाध्यक्ष बळीराम गिरे, शहराध्यक्ष सचिन जगदाळे, अमोल क्रुटले, श्याम दहीभाते, निवृत्ती वसे, चेतन इंगळे यांच्यासह मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.
तहसीलदार साहेब नांदुरा यांना आम्ही निवेदन दिलं की महाराष्ट्रामध्ये न्यायालयाने निकाल दिलेला आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये जे दुकानदार असतील, जे व्यावसायिक असतील किंवा बँक सरकारी कार्यालय असतील, याच्यावर हे नामफलक, त्याचे जे नावाचे फलक आहेत ते मराठीमध्ये असले, ठळक अक्षरात असले पाहिजे. त्यासाठी आम्ही या आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. याच्या अगोदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महा संबंध महाराष्ट्रामध्ये मोठमोठे आंदोलन करण्यात आले की महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दुकानदाराने हे आपल्या दुकानाचे नाव म्हणजे नाव नावाचे फलक हे म ठळक मराठी भाषेत असले पाहिजे. त्यासाठी आम्ही आंदोलन वेळोवेळी आंदोलन केले, त्याच्यासाठी आमच्यावर केसेस झाल्या. परंतु आज न्यायालयाने निकाल दिल्यामुळे आज सरकारचंच म्हणणं हे आहे न्यायालयाचं की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दुकानावर प्रत्येक व्यावसायिकाने आपल्या दुकानाच्या समोर, आपल्या प्रतिष्ठानच्या समोर ठळक मराठी अक्षरामध्ये मराठी मराठी भाषेमध्ये हे आपल्या दुकानाचं नाव लिहिलेलं असलं पाहिजे. यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की आपल्या नांदुरा शहरात व तालुक्यातील जे काही दुकानदार असतील, जे काही व्यावसायिक असतील, त्यांनी मराठीमध्ये नाव नावाचे फलक आपल्या दुकानासमोर ला लावण्यात यावे. यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहेत. जर त्यांनी लवकरात लवकर ते याच्यावर अंमलबजावणी न केल्यास आम्ही येणाऱ्या काळात पुन्हा आंदोलन करू, असे मी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.